सरकारांनी गांभीर्यपणे विचार करावा असं लिहिलेलं जरी असलं तरी या सरकारांना मागणीपूर्वक गांभीर्यपणे विचार करण्यासाठी भाग पाडणार कोण? कोण पाडणार? आपण पाडणार. सरकाराने प्रत्येक मागणीवरती आपल्या विचार करायला यावं आणि विचार करण्यासाठी त्यांनी स्फूर्तपणे म्हणजे कुठलाही न हे बागवता किंवा कुठलाही निश्चय न बागवता त्यांनी आपला गांभीर्यपणे विचार करावा. आणि हे आज आपल्या साखळीचं दुसरं अमर उपोषणाचा दुसरा दिवस आहे, तरीही एकही आपल्याकडे अजूनही सरकाराचा प्रतिनिधी आलेला नाही. मग त्याला आणायला लावणारे कोण? आपण.
आपल्याला रस्त्यावर राहण्याची वेळ आली, हे उल्लेख करा.
हा, मग त्यामुळं आज आपल्याला फुटपाथवरती झोपायण्याची वेळ कुणामुळे आली? सरकारमुळे आली. आज आपल्याला घर सोडून इथे 2 दिवस झाला, आपण कुणामुळे राहतोय? सरकारमुळे राहतोय. मग न्याय कुणाला हवाय, आपल्याला का सरकारला? आपल्याला हवाय. मग याचा गांभीर्यपणे विचार कुणी करावं? सरकाराने करावं. ओके, बोला दिव्यांग आधार संघाचा, दिव्यांग आधार संघाचा, आमच्या मागण्या पूर्ण करा. दिव्यांग आधार संघाचा.